मित्रांनो आपण म्हाडा किंवा सिडकोसंदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत आणि एक अतिशय जिव्हाळ्याचा विषय विशेषतः नवी मुंबईकरांच्या मनाने किंवा नवी मुंबईतील प्रॉपर्टीच्या मानाने अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे तो म्हणजे अपकमिंग भाडा अपकमिंग सिडकोची लॉटरी आता अपकमिंग सिडकोची लॉटरी संदर्भात सांगितलं मित्रांनो की ह्याची लवकरच लॉटरी काढली जाणार आहे त्याची सिडकोमध्ये तयारी सुरू आहे म्हणजे घराच्या किमती किंवा त्याचा एरिया किंवा तिचे काही बुक माय सिडको होम सिलेक्ट माय सिडकोम योजना आहे त्याच्या अंतर्गत ही घरी उपलब्ध केली जाणार आहेत परंतु आजच्या भागामध्ये आमचा उद्देश हाच आहे की जेवढी काही सिडकोची घरे घरांचं काम सुरू आहे नेमका त्यात कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे बन बनवली जात आहेत आणि नेमकं ती घरे वन बी एच के आहेत का टू बीएच के आहेत त्यांचा कार्पेट एरिया काय ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत जेणेकरून ही माहिती ज्यांना पुढील लॉटरीमध्ये अर्ज करायचा आहे त्यांना ही माहिती असणं अतिशय आवश्यक आहे आणि म्हणून आज आपण शिडकोची जी काही नवीन महागरनिव्हन योजना आहे ज्या ज्या ठिकाणी घरांचं काम सुरू आहे नेमका कोणत्या ठिकाणी किती घरी बनवले जात आहेत या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत नमस्कार मित्रांनो कसे आहात सगळे मजेत ना स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज खरं तर मित्रांनो मी काही दिवसापूर्वी म्हणजे दोन ते तीन, तीन तीन चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता सिडकोच्या संदर्भात आणि त्याला आपण उद्दंड असा प्रतिसाद दिलेला आहे मित्रांनो खरं तर सोळा हजार लोकांनी तो व्हिडिओ आतापर्यंत पाहिलेला आहे आणि म्हणून एकंदरीत आता, आता सगळ्यात जास्त लक्ष हे लोकांचं सिडकोच्या लॉटीकडे लागल्याचं यातून नक्कीच दिसून आलेलं आहे आणि याच्यामुळे कोणतरी आम्हाला एक उत्साह प्रोत्साहन मिळतं की या विषयावरती आपण जास्तीत जास्त व्हिडिओ कसे बनवावी ते आणि म्हणून मी त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की जसे जसे अपडेट्स आम्हाला शिडकोतून मिळतील आम्ही तसा अपडेट घेण्याचा प्रयत्न उपर उपर करणार आहोत पण जस जसे अपडेट्स शिडको मिळतील तस जसे अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू तर आता आम्ही जे काही शिडकोची प्रकल्पाची कामं सुरू आहेत कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणते कोणते प्रकल्प सुरू आहेत बिल्डर कोण कोण आहेत ती घरे किती बनवली जात आहेत त्यांचं नेमकं त्यांचा उद्देश काय आहे हे सगळी माहिती आज आपण सविस्तरित्या पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा लाईक करा आणि हो बेल लायकन प्रेस करायला मात्र विसरू नका मी परत सांगतोय मित्रांनो या प्रकल्पाची प्रत्येकाला माहिती असणं आवश्यक आहे आणि म्हणून हा भाग आम्ही सादर करत आहोत तर जास्त उशीर न करता पाहूया नेमका नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोट्समध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे बनवली जात आहेत तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सिडको मेगा हाऊसिंग प्रोजेक्ट आपण सगळ्यात प्रोजेक्ट बद्दल पाहतोय पण तुम्ही जे काही सध्या चित्र बघताय जे काही पिक्चर बघताय तुम्ही स्क्रीनवरती ते आहे खारघर रेल्वे स्टेशन तुम्ही अर्थात इथे तुम्ही पाहू शकता हे खारघर रेल्वे स्टेशनचं पार्किंग आहे डग पार्किंग आणि त्याच्या बाजूला ही जी काही दिसत आहेत हे इमारती हे सिडकोच्या घरांचं काम या ठिकाणी सुरू आहे आता बऱ्यापैकी काम सुरू झालेलं आहे बऱ्यापैकी बिल्डिंग तयार झालेल्या आहेत म्हणून एकंदरीत हा लुक आहे सिडकोच्या घरांचा मागे तुम्ही पाहू शकता खाडी आहे म्हणजे खाडी ही खाडीचा व्ह्यू इथे चांगला व्यू आहे त्या ठिकाणी पलीकडे जे काही इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट हे या ठिकाणी आहे हा आहे साईन पनवेल हायवे आणि इकडे सुद्धा जे काही खारघर बस ट्रक बस टर्मिनल आहे ते त्याही ठिकाणी घरांचं काम सुरू आहे एकंदरीत सिडको मेगा हाऊसिंग प्रोजेक्ट बद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहतोय सर्वप्रथम तुम्ही सिडको ब्रँड स्टोरी थोडी माहिती दिलेली आहे जे काही माहिती मिळालेली आहे त्या माहिती पुस्तिकेमध्ये सिडकोच्या इथे थोडक्यात माहिती दिली नवी मुंबई बद्दल म्हणा किंवा अ गोल्डन ऑपॉर्च्युनिटी टू ओन युअर हाऊस इन अ प्लॅन सिटी नवी मुंबई चांगल्या वेल प्लॅन सिटी मध्ये घर घ्यायची संधी मिळणार आहे नक्कीच नवी मुंबई अ सिटी लाईक होम म्हणजे तुम्हाला घरच्यासारखं जे वाटेल तीनशे चौवेचाळीस मीटर एवढा तो एरिया है, जे का ही आहे जे काही टाउनशिप आहेत नवी नवी मुंबई मुंबईमध्ये अशी थोडक्यात माहिती दिलेली आहे नवी मुंबई अ स्टोरी ऑफ मेनी फर्स्ट म्हणजे इथं मी प्लॅन सिटीस्केप आहे वेल इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट आहे अब्दमेंट ग्रीनरी आहे आणि फ्युचरिस्ट फुचरिस, फ्युचरिस्टिक इन्फ्रास्ट्रक्चर हे इथे दिलेलं आहे नंतर तुम्ही पाहू शकता अवॉर्डेड विनिंग क्लीन सिटी आहे सेल्फ फंडेड डेव्हलपमेंट हे सगळे जनरल माहिती मुंबईमध्ये देण्यात नवी मुंबईमध्ये देण्यात आलेली आहे तर एकंदरीत सगळंच म्हणजे तुम्हाला प्राईम पोर्ट आहे किंवा लो डेस्टिनी रेट्स आहेत एक्सेलंट लँडमार्क होम फॉर ऑल अर्थातच शिरकोच्या ज्या काही योजना आहेत होम फॉर ऑल मध्ये सगळ्या शिरकोच्या योजना या ठिकाणी दिल्या देण्यात आलेल्या आले आहेत आता महत्वाचं मित्रांनो जे सिटी मेक्स द सिटी मेकर्स आर नाव बिल्डिंग युअर ड्रीम होम जे काही शिडकोकडून घरी बांधली बनवली जात आहेत त्या संदर्भात माहिती आहे नंतर द गेटवे टू ओनिंग युअर ड्रीम हो तुम्हाला खूप चांगली संधी आहे घेतवी आहे तुम्हाला इथूनच एंट्रन्स मिळणार आहे तुम्हाला एक नवी मुंबईत एंट्री करण्यासाठी तुम्हाला शिडकोचा एक सहारा तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे असा त्याचा अर्थ होतो बाकीचं ट्रान्सपोर्टेशनबद्दल बद्दल आहे बेटर टोमोर बद्दल आहे पार्टनरशिप हे सगळी माहिती तुम्ही डिटेलमध्ये पाहूया महत्त्वाचं मित्रांनो मेगा हाऊसिंग प्रोजेक्ट नोट्स कोणत्या कोणत्या नोट्समध्ये ही शिडकोची घरी बनवली जात आहेत जो अतिशय महत्वाचा प्रश्न आहे अतिशय महत्वाचा टॉपिक आहे तर तुम्ही पाहू शकता वाशी तर वाशी या ठिकाणी वाशी ट्रक टर्मिनल या ठिकाणी घराचं बांधकाम ऑलरेडी सुरू झालेलं आहे प्रगती पथावर आहे दुसरा मित्रांनो जुईनगर जुईनगर रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये दोन प्रकारचे घरे बनवले आहेत ईडब्ल्युशन एल घरे बनवली जात आहेत नंतर आहे खारघर खारघर या ठिकाणी खारघर रेल्वे स्टेशन परिसरामध्ये घरे बनवली जात आहेत खारघर बस डेपो परिसरामध्ये घर बनव घरे बनवली जात आहेत आणि खारघर बस टर्मिनल याही ठिकाणी घरे बनवली जात आहेत तेथील साईट व्हिजिट करून आम्ही तेथील सगळी माहिती लवकरच देणार आहोत त्याच्यानंतर पहा मित्रांनो चौथ्या नंबरला आहे तळोजा तर तळोजा या ठिकाणी किती घरे आहेत तर तळोजा ठिकाणी पाच पाच ठिकाणी म्हणजे पाच मध्ये घरे बनवली जात आहेत त्याच्यामध्ये तळोजा सेक्टर क्रमांक एकोणतीस तळोजा सेक्टर क्रमांक एकतीस तळोजा सेक्टर क्रमांक एकोणचाळीस तळोजा सेक्टर क्रमांक अठ्ठावीस आणि तळोजा सेक्टर क्रमांक सदतीस अशा ठिकाणी ही घरे बनवली जात आहेत कामोठे या ठिकाणी बघा मानसरोवर रेल्वे स्टेशनच्या बाहेर खांदेश्वर स्टेशनच्या बाहेर आणि खांदेश्वर ग्रीक अर्थात खांदेश्वर स्टेशनच्या ईस्ट आणि वेस्ट दोन्ही बाजूला ही घरे बनवली जात आहेत त्याचंही काम प्रगती पथावर आहे सहा नंबर बघा कळंबोली नोडमध्ये कळंबोली बस डेपो जो आहे तिथे सिडकोच्या घरांचं काम ऑलरेडी सुरू आहे त्याच्यानंतर पनवेल पनवेल बस टर्मिनस इथे सुद्धा सिडकोच्या घरांचं काम सुरू म्हणजे एकूण सात मध्ये या घरांचं काम हे ऑलरेडी सुरू आहे काम प्रगती पथावर आहे आता महत्वाचा मित्रांनो आपण आता स्लॉट वाईस बघूया की कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे बनवली जात आहेत तर वाशी ट्रॉक्टर म्हणून या ठिकाणी एकूण पंधरा टावर बनवले जात आहेत ते एस प्लस एस पी प्लस चोवीस म्हणजे स्टील पार्किंग आहे स्टील स्टील पार्किंग आणि चोवीस म्हणजे दोन मजले हे फक्त पार्किंग साठी असणार आहेत आणि नंतर तुम्हाला पुढे वरती चोवीस मजल्याचे तुम्हाला हे चोवीस मजले देण्यात आलेले आहेत म्हणून स्टील पार्किंग तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे एकूण घरे बांधली जात आहेत मित्रांनो तीन हजार एकशे एकतीस घरे बनवली जात आहेत ही सगळी घरे वन बीएचके स्वरूपाची बनवली जात आहेत जी वाशी ट्रॉक टर्मिनल जे एपीएमसी मार्केट आहे त्या ठिकाणी ही घरे बनवली जात आहेत दुसरं बघा मित्रांनो जुईनगर रेल्वे स्टेशनच्या बाहेर घेरे कशी आहेत तर जुईनगर या ठिकाणी एकूण तेरा टावर बनवले जात आहेत त्याच्यामध्ये स्टील प्लस चोवीस म्हणजे खालती स्टील आहे पार्किंग आहे आणि प्लस सत्तावीस मजल्याची बिल्डिंग आहे दुसरी बिल्डिंग आहे एस प्लस ट्वेंटी नाईन म्हणजे स्टील प्लस ट्वेंटी आणि स्टील प्लस थर्टी म्हणजे जवळजवळ तीस मजल्याच्या इमारती हे जुईनगर स्टेशनच्या बाहेर बनवल्या जात आहेत त्याच्यामध्ये एस सत्तावीस जे आहे सत्तावीस मजल्याच्या इमारती ह्या ईडब्ल्यू साठी आहेत आणि एकोणतीस आणि तीस मजल्याच्या इमारती ह्या एल आय जी अर्थातच अल्प उत्पन्न गटासाठी किंवा सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी बनवल्या जात आहेत एकूण जुईनगर या ठिकाणी एकूण घरे बनवली जात आहेत मित्रांनो दोन हजार आठशे चौऱ्याहत्तर आणि ही घरे वन बीएचके आणि टू बीएचके दोनही स्वरूपाची असणार आहेत नंतर खारघर स्टेशन खारघर टेशनच्या बाहेर जे काय आपण माहिती पाहिले की त्या ठिकाणी स्टील प्लस फिफ्टीन आणि स्टील प्लस सेव्हन म्हणजे सात मजल्याच्या आणि पंधरा मजल्याच्या बिल्डिंग त्या ठिकाणी बनवल्या जात आहेत ईडब्ल्यू साठी एस प्लस सेव्हन आहे आणि एल एजी सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी एस प्लस फिफ्टीन आहेत एकूण घरे बनवली जात आहेत मित्रांनो एक हजार आठशे तीन आणि ही सगळी घरे टू बीएच के स्वरूपाचे आहेत म्हणून टू बीएच के स्वरूपाचे असल्यामुळे इथे ईडब्ल्यू साठी घरी नसणार आहेत सी सगळी घरे सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी असणार आहेत त्यानंतर आहे मित्रांनो खारघर बस डेपो आता खारघर बस डेपो या ठिकाणी एकूण दहा टावर बनवले जात आहेत त्याच्यानंतर एस प्लस पी एस प्लस ट्वेंटी ट्वेंटी टू म्हणजे स्टील प्लस स्टील पार्किंग स्टील पार्किंग आणि बावीस असे या ठिकाणी घरे बनवली जात आहेत कमर्शियल शॉप्स तिथे बनवले जाते मित्रांनो जे काही शॉप्स आहेत ते कमर्शियल शॉप सुद्धा त्या ठिकाणी बनवले जात आहेत आणि एकूण घरे आहेत मित्रांनो एक हजार सातशे हा एक हजार सातशे घरे आहेत आणि कन्फ्यगुरेशन जर तुम्ही पाहिलं तर ही सगळी वन बीएचके स्वरूपाची घरे आहेत त्यानंतर खारघर बस टर्मिनल खारघर बस टर्मिनल या ठिकाणी दोन टावर आहेत त्याच्यामध्ये सुद्धा शॉप आहेत स्टील पार्किंग आहे आणि बावीस मधल्या ज्या इमारती बनवल्या जात आहेत एकूण तीनशे चाळीस घरे आहेत मित्रांनो आणि ही सगळी वन बीएचके स्वरूपाची घरे या ठिकाणी बनवली जात आहेत त्यानंतर तळोजा सेक्टर क्रमांक अठ्ठावीस या ठिकाणी टावर आहेत मित्रांनो अकरा स्टील प्लस शॉप आणि ट्वेंटी फायव्ह जे काही पंचवीस मजल्याच्या इमारती आहेत एकूण दोन हजार एकशे पंच्याऐंशी घरी बनवली जातात जी वन बीएचके स्वरूपाची आहेत तुम्ही बाजूला सगळे तुम्ही चित्र पाहू शकता जे काही प्रस्तावित चित्र आहेत अशा प्रकारच्या इमारती त्या ठिकाणी बनवल्या जात आहेत नंतर तळोजा सेक्टर क्रमांक एकोणतीस या ठिकाणी एकोणचाळीस टावर बनवले जातात लक्षात द्या अतिशय मोठा प्रकल्प आहे मित्रांनो एकोणचाळीस टावर त्या ठिकाणी बनवले जात आहेत सव्वीस आणि पंचवीस आणि सव्वीस मजल्याचे टावर आहेत स्टील प्लस पार्किंग आहेत आणि वरती खालती शॉप आणि वरती घरे बनवली जात आहेत म्हणून एकोणचाळीस म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात ही घरे आहेत मित्रांनो आणि सव्वीस ते पंचवीस ते सव्वीस मजल्याची घरे आहेत एकूण घरे आहेत मित्रांनो सात हजार आठशे सव्वीस आणि ही वन बीएचके आणि टू बीएचके दोनही प्रकारचे घरे या ठिकाणी बनवली जात आहेत त्यानंतर तळोजा सेक्टर क्रमांक एकतीस या ठिकाणी वीस टावर बनवले जात आहेत त्या ठिकाणी शॉप्स आणि पंचवीस म्हणजे स्टील पार्किंग आणि ट्वेंटी सिक्स अशा प्रकारची घरे आहेत त्याच्यामध्ये चार हजार चार घरे आहेत मित्रांनो सगळी वन के आणि टू बेज के स्वरूपाची घरे बनवली जात आहेत अशा प्रकारची घरे असणारे तुम्ही बाजूला पाहू शकता त्यानंतर तळोजा सेक्टर क्रमांक सदतीस टावर एकूण चार आहेत मित्रांनो स्टील प्लस आ, ट्वेंटी uh, सिक्स म्हणजे स्टील पार्किंग आणि वरती ट्वेंटी सिक्स uh, मजले आहेत एकूण घरे आहेत मित्रांनो आठशे चोवीस आणि ही सगळी वन एच के स्वरूपाची घरे या ठिकाणी बनवली जात आहे नंतर तळोजा सेक्टर क्रमांक एकोणचाळीस टावर आहेत एकूण तेहतीस टावर आहेत मित्रांनो स्टील प्लस ट्वेंटी टू म्हणजे बावीस मजल्याचे इमारती आहेत एकूण सहा हजार अठ्ठावन्न घरी या ठिकाणी बनवली जात आहेत त्याचंही काम प्रगतीपथावर आहे ही सगळी वन एच के स्वरूपाची घरी या ठिकाणी बनवली जात आहेत त्यानंतर मानसरोवर रेल्वे स्टेशन अतिशय महत्वाचा प्रकल्प मानला जातो हा सुद्धा याच्याकडे सुद्धा अनेकांनी चौकशी करत आहेत अनेक जण कमेंट्स करतात की सर सरोवर आणि खांदेश्वर आम्हाला माहिती सांगा तर मानसरोवर या ठिकाणी एकूण आठ टावर बनवले जात आहेत जे स्टील प्लस फोर्टीन म्हणजे चौदा मजल्याचे हे इमारती बनवल्या जात आहेत खांदेश्वर या ठिकाणी आठशे चाळीस घरे बांधकाम सुरू आहे जी वन एच के स्वरूपाची आहेत बाजारात तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे ह्या इमारती असणार आहेत म्हणजे हे सगळे प्रकल्प मित्रांनो वेगवेगळ्या बिल्डरांकडून बांधले जात आहेत त्याच्यामध्ये एल एन टी कॅपॅसाइट शिरके आणि शापूरचे पालनजी असे चार प्रकारचे बिल्डर मिळून हे सगळे प्रकल्प बनवत आहेत त्याच्यानंतर पहा खांदेश्वर रेल्वे स्टेशन खांदेश्वर रेल्वे स्टेशनच्या बाहेर जे काही घर आहेत त्या ठिकाणी एकूण सतरा टावर बनवले जात आहेत जे अकरा मजल्याचे आहेत सतरा टावर आहेत अकरा मजल्याचे त्याच्यामध्ये एक हजार चारशे सत्तर घरे ही बनवली जात आहेत ही सगळी वन बी एच के स्वरूपाचे घरे आहेत त्यानंतर खांदेश्वर क्रीक अर्थातच खांदेश्वर स्टेशनच्या त्या साईडला म्हणजे खाडीच्या साईडला एकूण सोळा टावर बनवले जात आहेत ते सुद्धा स्टील प्लस नाईन म्हणजे नऊ मजल्याचे हे सोळा टावर या ठिकाणी बनवले जात आहेत खाडी असल्यामुळे किंवा एअरपोर्टचा थोडा एरिया असल्यामुळे ही नऊ मजली टावर आहेत मित्रांनो युनिट एकूण पाहिले घर घर पाहिले तर एक हजार सहाशे शहात्तर घरी या ठिकाणी बनवली जात आहेत जी वन बीएच के स्वरूपाची आहेत त्यानंतर पहा मित्रांनो कळंबोली बस डेपो या ठिकाणी एकूण आठ टॉवर बनवले जात आहेत त्याच्यामध्ये शॉप स्टील पार्किंग आणि बावीस अशा प्रकारची ही योजना या ठिकाणी बनवली जात आहेत म्हणजे शॉप्स पण आहेत दुकानं पण आहेत वरती पार्किंग आहे त्याच्यानंतर तुम्हाला बावीस मजली हे घरं बनवली जात आहेत आणि एकूण कळंबोली बस डिपो या ठिकाणी एकूण घरांचं बांधकाम झालं मित्रांनो एक हजार तीनशे साठ आणि सगळी घरे वन एच के स्वरूपाची आहेत बाजूला तुम्ही चित्र पाहू शकता अशा प्रकारचे हे घरे बनवली जात आहेत अशा प्रकारचे स्ट्रक्चर त्या ठिकाणी बनवलं जात आहे त्यानंतर बघा पनवेल बस टर्मिनल शेवटचा मित्रांनो सात नंबर पनवेल बस टर्मिनल एकूण दोन टावर बनवले जात आहेत शॉप्स स्टील पार्क पार्किंग आणि त्याच्यानंतर अकरा मजल्याच्या ही इमारती आहेत एकूण एकशे बहात्तर घरे बनवले जात आहेत सगळी घरे वन बीएचके स्वरूपाचे आहेत ते अशा प्रकारचे घरे असणार आहेत तुम्ही या ठिकाणी त्याचं चित्र पाहू शकता म्हणजे एकंदरीत तुम्हाला एक आयडिया असेल मित्रांनो की कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरांचं काम सुरू आहे आता नेमकं हे त्याचं फ्लोर प्लॅन कसं आहे हेही पाहूया युनिट प्लॅन वन बीएचके जे काही ट्वेंटी नाईन पॉईंट नाईन वन स्क्वेअर मीटर जो काही एरिया आहे त्याच्याबद्दल आपण माहिती पाहूया तर या ठिकाणी मित्रांनो जे काही ईडब्ल्यूएस उत्पन्न गटासाठी घरी बनवली जाते जे पीएनएवाय प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ईडब्ल्यूएस ची घरे जे वन बीएचके आहेत वन ची घरी जे आहेत त्याच्यात जी आणि ईडब्ल्यूएस दोन्ही प्रकारचे घरे आहेत तरी जे, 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 जे तुम्ही पाहू शकता ट्वेंटी नाईन पॉईंट नाईन म्हणा अर्थात तीनशे बावीस स्क्वेअर मीटर आता या स्क्वेअर फीट असायचं कार्पेट एरिया तीनशे बावीस चा एरिया मित्रांनो तीनशे एकवीस चा एरिया दिसतोय ह्यात एकवीस ते बावीस आहे तीनशे एकवीस किंवा बावीस म्हणा तर या ठिकाणी पहा अशा प्रकारचे घरी असणार आहेत तुम्ही इथून एंट्री आहे एंट्री केल्यानंतर आतमध्ये तुम्हाला पहिले लागणार आहे किचन किचनच्या एका बाजूला इकडे तुम्ही गेलात सॉरी आतमध्ये गेल्यानंतर हॉल आहे हॉलमध्ये तुम्ही लिव्हिंग रूममध्ये तुम्ही पाहू शकता आणि लिव्हिंग रूमच्या बाजूला इथे किचन आहे इथे तुम्हाला टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे आणि इकडे तुम्हाला नॉर्मल बेडरूम जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे टाईप ए आणि टाईप बी असे दोन प्रकारचे घरे तुम्हाला पी एम अंतर्गत उपलब्ध केली जाणार आहेत त्याच्यामध्ये बघा टाईप एमध्ये काय आहे लिव्हिंग रूम आहे मित्रांनो बेडरूम आहे किचन आहे बाथरूम आहे वेस्टर्न टॉयलेट या ठिकाणी बनवलं जात आहे तुम्ही एरिया सुद्धा या ठिकाणी दिले तुम्ही पाहू शकता नंतर आहे टाईप बी लिव्हिंग रूम बेडरूम किचन बाथरूम आणि वेस्टर्न कल्चरचे जे काही बाथरूम आहे ते तुम्हाला दिले जाणार आहे त्याच्यानंतर पहा तुम्ही इथून एंट्री केली आहे इथून एंट्री केल्यानंतर के के हा हॉल आहे लिव्हिंग रूम आहे इकडे किचन आहे इकडे टॉयलेट बाथरूम आहे आणि इथे तुम्हाला बेडरूम देण्यात आलेला आहे हे अशा प्रकारचं वन बीएचकेचं च स्वरूप या ठिकाणी देण्यात आलेलं आहे पुढे पाहूया दुसरा एक वन बेज काय मित्रांनो जो एलआयजी उत्पन्न गटासाठी उपलब्ध केला जाणार आहे त्याच्याही संदर्भात माहिती पाहूया तर इथे पहा जे काही कार्पेट एरिया आहे तो आहे छत्तीस पूर्णांक सत्याण्णव स्क्वेअर मीटर जर हा कार्पेट एरिया पाहिला तर छत्तीस पूर्णांक तीनशे सत्याण्णव स्क्वेअर मीटर अर्थातच तीनशे सत्याण्णव म्हणजे जवळजवळ चारशेच्या आसपास हा एरिया मित्रांनो स्क्वेअर फीटमध्ये जर तुम्ही काढला तर म्हणजे चारशे स्क्वेअर फीट म्हणजे तीनशे सत्याण्णव स्क्वेअर फीट हा एरिया येतो म्हणून एकंदरीत इथे तुम्ही पाहू शकता इथून एंट्री आहे एंट्री केल्यानंतर इथे किचन आहे किचनच्या बाजूला मास्टर बेडरूम देण्यात आलेला आहे वेस्टर्न टॉयलेट सहित मास्टर बेडरूम आहे मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे किचन देण्यात आलेलं आहे आणि किचनला जे काही छोटेखानी बाल्कनी इथे दिसून येतो एरिया दिसून येतो आणि इकडे सुद्धा आपल्याला टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता म्हणजे एकंदरीत अशा प्रकारचे स्ट्रक्चर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आता महत्वाचा मित्रांनो टू ची घरी कशी असणार आहे टू ची घरी तुम्ही पाहू शकता त्याचा प्लॅन तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आता जर एरिया पाहिला तर पन्नास पूर्णांक सोळा अर्थातच पाचशे एकोणचाळीस पूर्णांक बहात्तर थोडक्यात काय तर पाचशे चाळीसचा हा कार्पेट एरिया आपल्याला टू चा या ठिकाणी मिळणार आहे टाईप ए आणि टाईप बी असे दोन्ही प्रकारची घरी या ठिकाणी देण्यात आलेली आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो इथे आपल्याला जे काही टाईप ए मध्ये इथून एंट्री आहे एंट्री केल्यानंतर इथे लिव्हिंग रूम आहे लिव्हिंग रूम नंतर इथे बाजूला मास्टर बेडरूम देण्यात आलेला जो दोन नंबरचा बेडरूम आहे आणि त्याच्या बाजूला इकडे गेला तर इथे एक आढून एक बेडरूम देण्यात आलेला आहे इकडे तुम्हाला किचन देण्यात आलेलं आहे आणि इकडे वेस्टर्न कल्चरचं टॉयलेट बाथरूम देण्यात आलेलं आहे अशा प्रकारचं टाईप एचं आहे जे लिव्हिंग रूम बेडरूम किचन बाथरूम आणि वेस्टर्न टॉयलेट याच्यानंतर इकडे टाईप बी मध्ये बघा लिव्हिंग रूम बेडरूम बेडरूम किचन अ किचन बाथरूम आणि वेस्टर्न टॉलेट इथे इथे तुम्हाला दोन बेडरूम देण्यात आलेले आहेत इथे सुद्धा दोन बेडरूम आहेत पण हा एरिया मोठा आहे मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता इथून इथून एंट्री केल्यानंतर तुम्हाला लिव्हिंग रूम आहे त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर किचन आहे किचनंतर वेस्टर्न टॉयलेट बाथरूम आहे नंतर परत इथे बेडरूम आहे आणि इकडे मास्टर बेडरूम देण्यात आलेला आहे अशा प्रकारचे स्ट्रक्चर आहे अतिशय उत्तम घर आहेत मित्रांनो मी स्वतः घरे पाहिलेले आहेत मी सगळी घरे बघितलेली आहेत फक्त आपल्याला शूट करता आलं नाही कारण जेव्हा ही जाहिरात येईल त्यानंतर हे आपल्याला शूट करायला परमिशन मिळणार आहे म्हणून एकंदरीत अशा प्रकारचे घरे आहेत मित्रांनो रचना अशा प्रकारची आहे आता पुढे आपण जे काही डिटेल आहे ते पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत नेमकं तुम्हाला यासाठी क्वालिफिकेशन काय काय लागणार आहे महत्त्वाचं बघा इथे बेनिफिट्स ऑफ द प्रधानमंत्री आवास योजना या योजनेसाठी तुम्हाला पीएम चे बेनिफिट मिळणार आहे जाहीर आल्याच्या नंतर इकॉनॉमिकली शिक्षण साठी इज इकॉनॉमिकली विक्री सेक्शन इज डब्ल्यूएस इज इन टू गव्हर्नमेंट सबसिडी ऑफ टू पॉईंट फायक तुम्हाला अडीच लाख चे बेनिफिट मिळणार आहे सबसिडी जे पीएमएवाय अंतर्गत आहेत नो, अंतर नो हिडन चार्जेस आणि गुड क्वालिटी कन्स्ट्रक्शन अँड टाइमली पोझिशन तुम्हाला टाइमला पोझिशन पजेशन मिळणार आहे असं या ठिकाणी दिलेलं आहे आता पुढील भागामध्ये मित्रांनो पीएमएवाय साठी क्रायटेरिया काय आहे नॉन पीएम साठी क्रायटेरिया काय आहे तुम्हाला डॉक्युमेंट कुठली कुठली लागणार आहेत तुम्हाला लो होम लोन साठी काय काय प्रावधान केलेले आहेत हे सगळी माहिती आपण पुढील भागामध्ये व्यवस्थितरित्या पाहणार आहोत तर एकंदरीत आपल्याला समजलं असे मित्रांनो की नेमका नवीमधील कोणत्या कोणत्या ठिकाणी ही घरे बनवली जात आहेत म्हणजे पुढील भविष्यामध्ये खूप मोठी घरे किंवा खूप मोठ्या प्रमाणात सिडकोचे घरे आपल्याला सोडतीच्या माध्यमातून किंवा सिलेक्ट माय सिडको होम किंवा बुक माय सिडको होम अशा वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांना उपलब्ध होतील एवढी अपेक्षा करायला हरकत नाही आता घराच्या किमती काय आहेत किमती ठरवण्याचं काम सुरू आहे मित्रांनो संदर्भात तुम्ही लवकरात लवकर अपडेट घेऊन अप टू डेट माहिती लवकरच घेऊन येणार आहे किंमत म्हणा किंवा कार्पेट एरिया म्हणा किंवा जे काही सिलेक्ट माय सिडको होम याच्या संदर्भात जी काही अत्यंभूत माहिती आहे ती माहिती आम्ही सातत्यानं सिडकोतून घेण्याचा प्रयत्न करतो आहे आणि पुढील भागामध्ये आपण या घराचे किमती अंदाजे काय असू शकतील या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत तर मित्रांनो जेवढे काही प्रकल्प आपण आज पाहिलेले आहेत त्या प्रत्येक प्रकल्पाला साईट व्हिजिट करून नेमकं तेथील घरांचं काम कुठपर्यंत झालेलं आहे हे आपण लवकरच वेगवेगळ्या भागातून घेऊन येणार आहोत आता सगळ्यात महत्त्वाचा विषय की या घरांची लॉटरी कधी काढली जाणार आहे मी मागच्या व्हिडिओत सांगितलं की दोन टप्प्यामध्ये दोन ते तीन टप्प्यामध्ये याची लॉटरी काढ काढली जाणार आहे पहिल्या टप्प्यामध्ये बांबण आणि खारकुपरी इथली लॉटरी ऑलरेडी झालेली आहे जे साडेसात हजार घरांसाठी होती म्हणजे आणि त्याशिवाय आता अपकिन जी काही लॉटरी आहे ती खारघर मानसरवर खांदेश्वर तळोजा या एरियामधील घरांची लॉटरी काढली जाणार आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये कुठेतरी जुईनगर आणि वाशी ट्रक टर्मिनल येथील लॉटरी काढली जाऊ शकते आता या घरांची लॉटरी मित्रांनो जी काही जाहिरात आहे ती सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस या मुहूर्तावरती काढण्याचं कुठतरी सिडकोचं नियोजन आहे तशी सिडकोमध्ये तयारी सुरू आहे आणि आम्ही सातत्यानं त्या बाबीवरती लक्ष ठेवून आहोत जसजसं तारीख ठरेल किंवा जसजसे जसे अपडेट मिळतील तसे अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचणार आहोत म्हणून आता कुठेतरी सव्वीस जानेवारीच्या मुहूर्तावरती कुठेतरी आपल्याला सहा ते सात हजार घरांची लॉटरी नक्कीच मिळणार आहे आणि याच माध्यमातून नवी मुंबईत घर घेण्याचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण होणार आहे तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह तोपर्यंत आपली रजा घेतो धन्यवाद